शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सुंदर आणि निसर्गरम्य अशा या मालदाडमधील हा खरबुजाचा प्लॉट टरबुजाचा प्लॉट या ठिकाणी दिसत आहे आणि आदर्श शेतकरी नवले साहेब त्यांचे सहकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांचा एकदा पहिल्यांदा पूर्ण प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतोय. साधारणपणे हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. अतिशय उत्तम ग्रीनरी आहेत आणि सध्या बऱ्यापैकी फळं या ठिकाणी साईजमध्ये पण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर त्यांचा आपण समग्र मुलाखत या ठिकाणी घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला त्यांचे हे फळं आणि पूर्ण प्लॉट या ठिकाणी आपण दाखवतोय. तर छानपैकी सेटिंग आहे, ग्रीनरी वगैरे पण पॉश आहे एकदम. तर या ठिकाणी आता मी त्यांची मुलाखत घेतोय. तर नवले साहेब, या ठिकाणी तुमचा पूर्ण परिचय या ठिकाणी करून द्या.
मी भारत देवराम नवले, राहणार मालदाड. आम्ही पहिल्यांदाच हे कलिंगडाची लागवड केली. हे रहाणे पाटील यांच्या मार्गदर्शन आणि अतिशय सुंदरच असे रिझल्ट या तुमच्या मार्गदर्शनामुळे मिळाले.
बरं बरं
कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न अशी आम्हाला एक गॅरंटी आली. आणि काही लोकांचे अनुभव ऐकले की 45 दिवसानंतर विल्टिंग येतं.
बरं बरं
तर आमचा आता हा 45 दिवसाचा गणपा 45 दिवसाचा झाला ना, तर आम्हाला तसं काय अजून त्याचं काही प्रादुर्भाव जाणवलं नाही.
हं, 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 हं.
तरी पण त्याचं काही उपाययोजना त्याबद्दल काही अजून जर वाटलं तर ते मार्गदर्शन करावे.
नक्कीच नक्कीच. तर आपण या प्लॉटला आपण पहिल्यांदा कुठले कुठले प्रोडक्ट आपले रहाणे ॲग्रो बायोटेकचे वापरले?
पिकअप 90 वापरलं, सेल्फॉस वापरलं,
PSB KMB slurry नियोजन पण केलं आपण.
हो, स्लरी नियोजन पण केलं.
5234 पण आपल्याकडचंच दिलं तुम्हाला.
ते पण वापरलं, कमांडो वापरलं, सुपर कॅप्सूल कमांडो.
हां, सुपर कॅप्सूल कमांडो पण दिलं. कमांडो जे सुपर कमांडो जे आहे तर फुल चिलेटेड मायक्रोन्यूटन या ठिकाणी त्याच्यामध्ये आहेत आणि टोटल ट्रीटमेंट आपण म्हणजे टोटलच प्रोडक्ट आपण वापरलेले.
टोटल टोटल आपलं सोडून दुसरं प्रोडक्टच वापरलं नाही.
बरोबर. हां हां हां. तर या प्रोडक्टचा तुम्हाला म्हणजे रिझल्ट आणि खर्च याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
खर्च तसा बाकीच्या तुलनेत निम्म्याहूनच खर्च आपला येतो.
बरं बरं बरं.
निम्मा खर्च आमच्या दृष्टीने.
हां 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 हां.
आणि रिझल्ट पण चांगले आहेत. आम्हाला 45 दिवसामध्ये याची एवढी ग्रोथ झाली म्हणजे त्या दृष्टीने आम्हाला रिझल्ट चांगले मिळाले.
बरं, साधारण मला वाटतं पहिल्यांदा आपण काहीतरी 5,000च्या आसपास काहीतरी मटेरियल तुम्हाला दिलं होतं.
हो, 5,000.
बरोबर. आणि नंतरचं 5-6 म्हणजे साधारणतः एक 10-11 हजाराचं आपण या ठिकाणी मटेरियल तुम्हाला दिलं.
नंतर 6,000 रुपये. 10-11 हजाराचं मटेरियल झालं. हो हो,
त्याचे रिझल्ट तुम्हाला खूप चांगले वाटले
100% रिझल्ट चांगले वाटले.
आणि काही लोकांचे विल्टिंगला प्लॉट गेले असे पण तुम्ही मला बोलले, बरोबर ना?
हो, जेव्हा जेव्हा गावात काही चर्चा झाली की 45 दिवसानंतर बिल्टिंग येतं, त्याच्यावर तुम्ही जरा लक्ष द्या.
हां हां हां. बरं.
तर आमचं आता 45 दिवसाचं आहे, पण त्या पद्धतीनं काय आम्हाला वाटलं नाही, पण तरी त्याच्यावर तुम्ही
नाही, आपला जो टोटल प्लॉट आता इकडं आपल्याला दिसतोय तर कुठेही असं कोमेजलेलं झाड म्हणा, करपा आलेलं म्हणा, असं कुठंच काही आपल्याला दिसत नाही.
अजिबात नाही, अजिबात कुठंच काही दिसत नाही.
आणि
फळांची संख्या जादा आहे.
फळही चांगले, एकदम बेस्ट आहे.
हो.
कॅनोपी वगैरे अजून वाढणार आहे आणि जबरदस्त तुमचा प्लॉट आहे. तर खूप असे समाधानी हे नवले साहेब आहे. प्रथमच या ठिकाणी त्यांनी आपली रहाणे ॲग्रोची ट्रीटमेंट घेतली, बरोबर ना?
हो, पहिल्यांदाच घेतली.
हां, तर विशेष मालदाड म्हणजे हा संगमनेर तालुका तसा पाहिजे तर ज्याला काय म्हणतो आपण प्रगतिशील आहे आणि चाणक्ष आणि हुशार लोक आहेत इथले. तरी पण त्यांनी रहाणे ॲग्रोवरती विश्वास ठेवला, सारे प्रोडक्ट आपण त्यांना दिले आणि त्याचा परिणाम सुंदर असा बाग यांचा, सॉरी, हा प्लॉट बहरलेला आहे आणि ते अतिशय समाधानी आहे. महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार की प्रोडक्ट वापरायला सोपे कसे आहेत?
प्रोडक्ट वापरायला पण सोपे आणि आपण जे म्हणतो केमिकल, हे केमिकल विरहित असल्यामुळं नक्कीच मानवी शरीराला बी याचा काही दुष्परिणाम होणार नाही आणि पिकाला पण चांगलं आहे.
हां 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 इकडे.
त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही रहाणे ॲग्रोबायोटेकचं प्रोडक्ट वापरायला काही अडचण नाही.
तर अतिशय आपले प्रोडक्ट पण चांगले आहेत. महाराष्ट्रभरातील सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मी विनंती करतो की तुम्ही सुद्धा जे काही शेती करतात, म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण टरबूज, खरबूज, तर याच्यामध्ये सेंद्रिय पद्धतीनं जेव्हा आपण नियोजन करतो, म्हणजे जसं की यांना आपण PSB, KMB bacteria वगैरे दिल्या, परिणामी काय आहे की यांच्या जमिनीमध्ये जी काही खतं पडलेली आहे ती अपटेक करण्याचं काम करतं. शिवाय या वेलीची जी परिस्थिती आहे ही स्ट्रॉंग आहे, हे सहज रोगाला बळी पडत नाही. केमिकलचे मला वाटतं 2 किंवा 3च फवारण्या झाल्या असतील.
दोनच झाल्या. बुरशीनाशक मारलं, कवच, रिडोमिल.
बुरशीनाशक, मला कवच, रिडोमिल, हा.
हो.
2 फवारण्या झाल्या. तर अतिशय चांगला प्लॉट आहे. अजून याला पुढचं नियोजन आपण थोडंसं देऊ, जेणेकरून साईज अजून इन्क्रीज आपली व्हायला पाहिजे.
साईज होईल, हो.
अतिशय चांगला यांचा प्लॉट आहे आणि महाराष्ट्रभरातून जे काही शेतकरी हा व्हिडिओ आपला पाहत आहे, काही इंस्टाग्रामवरती पाहत असतील किंवा काही यूट्यूब चॅनलवरती पाहत असतील, त्या समग्र शेतकऱ्यांना माझी या ठिकाणी विनंती आहे की महाराष्ट्रभर आपण सेंद्रिय शेती कशी करावी याबद्दल आपण माहिती देत असतो. डाळिंबावरती आपलं मेजरली काम आहे, पण आता टोमॅटो, इतर भाजीपाला पिकामध्ये, टरबूज, खरबूज पिकामध्ये सुद्धा अतिशय चांगले रिझल्ट आपल्या प्रोडक्टने या ठिकाणी दाखवलेले आहे. तरी नक्की तुम्हाला हा आमचे प्रोडक्ट लागत असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. स्क्रीनवर नंबर या ठिकाणी दिसत आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि रहाणे ॲग्रो बायोटेकच्या वतीनं मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपा.